रोजगार मेळाव्यातून हजारो बेरोजगारांच्या हाताला मिळणार काम, आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनचा स्तुत्य उपक्रम. कोविड काळात मोठ्या प्रमाणात तरुणांच्या नोकऱ्या गेल्या. अनेकांच्या हाताला काम राहिलं नसल्याने उपासमारीची वेळ आली आहे. असे असताना नोकरी गमावून बसलेल्या किंवा नुकताच शिक्षण पूर्ण करून नोकरीच्या शोधात असणाऱ्या तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी कर्जत मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनने समाजाप्रती अधिक धाव घेत 10,000हून अधिक तरुण तरुणींच्या हाताला काम मिळावे यासाठी 18 ऑगस्ट रोजी कर्जत येथे न भूतो न भविष्यतो असा रोजगार मेळाव्याचे आयोजन केले आहे. या मेळाव्यात 10,000हून अधिक तरुणांना 100 किलोमीटर अंतरातील कंपनीमध्ये काम करण्यासाठी ऑफर लेटर देणार असून यामध्ये टाटा, बिर्ला सारख्या असंख्य नामवंत कंपन्या आहेत. यामध्ये पाचवी ते पदवीधर तरुणांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार नोकरी मिळवून देणार. तरी मोठ्या संख्येने तरुणांनी या रोजगार मेळाव्याला उपस्थित राहावे आणि आपले भविष्य घडवावे असे आवाहन आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जत येथील बालासाहेब भवन जनसंपर्क कार्यालयात कर्जत येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये केले आहे. यावेळी जिल्हाप्रमुख संतोष भोईर, विधानसभा संपर्क प्रमुख पंकज पाटील, विधानसभा संघटक शिवराम बदे, माजी तालुका प्रमुख बालाजी विचारे, माजी नगरसेवक ॲडव्होकेट नगर संकेत भासे, शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, संघटक दिनेश कडू, चंद्रकांत फावडे, जनार्दन थोरवे यांसह मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते.
भव्य दिव्य असा नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्या संदर्भात आज पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी आज जाहीर करण्यात आलेलं आहे. खरं तर आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की 2.5 वर्षापूर्वी जगावर, देशावर, राज्यावर, मतदारसंघावर कोविडसारखं महाभयंकर संकट ओढवलं होतं आणि त्या पॅन्डेमिक सिच्युएशनमध्ये अनेक तरुणांच्या नोकऱ्या त्या ठिकाणी गेलेल्या होत्या. अनेक तरुण बेरोजगार झालेले होते आणि 2 वर्षापासून ही मोठी समस्या या मतदारसंघाचा आमदार म्हणून आमच्यासमोर होती आणि म्हणूनच आम्ही सर्व इंडस्ट्रीशी त्या ठिकाणी प्रत्येकाशी कंपन्यांशी चर्चा करण्यात आली. ठाणा असेल, नवी मुंबई असेल, खालापूर असेल, पुणा परिसर असेल, या सगळ्या कंपन्यांशी चर्चा करून आम्ही हा भव्य दिव्य असा नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पाचवी ते ग्रॅज्युएशनपर्यंतच्या असणाऱ्या तरुणांना यामध्ये नोकरी मिळणार आहे. जवळजवळ 10,000 तरुणांना आपण या ठिकाणी नोकरी आपण या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. जे तरुण या नोकरी मेळाव्यामध्ये उमेदवार म्हणून उत्तीर्ण होतील त्यांना तात्काळ त्या ठिकाणी सर्टिफिकेट दिलं जाईल नोकरी संदर्भात. आणि ज्या तरुणांना त्या ठिकाणी तात्काळ नोकरी मिळणार नसेल तर त्यांना आपण जॉब कार्ड त्या ठिकाणी आपण देणार आहोत, जेणेकरून पुढील 6 महिन्यामध्ये त्या जॉब कार्डवर त्यांच्या मोबाईलवर नोकरी संदर्भात कंपन्यांची माहिती दिली जाईल आणि ते जॉब कार्ड जे आहे ते घेऊन कंपनीत गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना ते जॉब कार्ड दाखवून त्यांना त्या संदर्भात सहकार्य करण्याचं काम आमच्या सगळ्या टीमकडून केलं जाईल. अशा पद्धतीचं नियोजन आम्ही या मेळाव्याचं या ठिकाणी नोकरी मेळाव्याचं आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्यामुळे मला पूर्णपणे विश्वास आहे की माझ्या मतदारसंघातील कर्जत असेल, खालापूर असेल, खोपोली असेल, जे जे बेरोजगार तरुण आहेत यांना या माध्यमातून नोकरीची सुवर्ण संधी प्राप्त होणार आहे. आणि म्हणून या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करेल की आपण सर्वांनी या नोकरी मेळाव्याला उपस्थित राहून या संधीचं सोनं या ठिकाणी करावं.
Bureau report, Raigad Fast News, Khopoli.